खैरेंवरती नाराजी व्यक्त करत राजू शिंदेंची ठाकरे गटाला सोडचिठ्ठी. तिसरा उमेदवारही उद्धव ठाकरेंना सोडून गेलाय. राजकारणात पुन्हा एकदा खळबळ. विधानसभा निवडणुकीत छत्रपती संभाजीनगर पश्चिम मतदारसंघाचे ठाकरे गटाचे उमेदवार राहिलेले राजू शिंदे यांनी उद्धव ठाकरे यांना शेवटचा जय महाराष्ट्र केलाय. तर शिंदे यांना भाजपमधून स्थानिकांचा विरोध होत असल्याने ते कोणत्या पक्षात जाणार हे अद्याप निश्चित नाहीये. मात्र शिंदे यांनी एक एप्रिलला उद्धव ठाकरे यांना थेट राजीनामा पाठवला. मात्र राजीनाम्यात त्यांनी माजी खासदार चंद्रकांत खैरे यांच्यावरती खापर फोडलंय. राजू शिंदे यांना ठाकरे गटात आणण्यामागे अंबादास दानवे होते. त्यांना उमेदवारी मिळवून देण्यातही त्यांचाच वाटा होता. आता राजू शिंदे पक्ष सोडून जाणार असल्याने खापर खैरेंवरती फुटेल याची दक्षता घेतली गेली असण्याची शक्यता नाकारण्यात येत नाहीये, अशी चर्चा कट्टर शिवसैनिकात होत आहे. राजू शिंदे यांचा पराभव शिंदे गटाचे मंत्री संजय शिरसाट यांनी केलाय. निवडणुकीत दोघांतील राजकीय संघर्ष विकोपाला गेल्याचंही पाहायला मिळालं होतं. अटीतटीच्या लढाईत अवघ्या सोळा हजार मतांनी राजू शिंदे यांचा पराभव झाला होता. त्यांनी एक लाख मते मिळवली होती. आगामी महानगरपालिका निवडणुकीतही राजू शिंदे यांची भूमिका अत्यंत महत्त्वाची मानली जात आहे.
नमस्कार, मी राजू शिंदे, छत्रपती संभाजीनगर. आज मी विधानसभा प्रमुख शिवसेना पक्षाचा व माझे सर्व सहकारी यांनी सगळ्यांनी मिळून आज शिवसेना पक्षाचा राजीनामा माननीय उद्धवसाहेब ठाकरे यांच्याकडे पाठवलेला आहे. तसेच अंबादासदादा दानवे यांच्याकडे सुद्धा पाठवलेला आहे. मी काही कारणास्तव आणि माजी खासदार चंद्रकांत खैरे यांच्यावर नाराजी व्यक्त करीत मी माझ्या पदाचा आणि पक्षाचा राजीनामा आज दिलेला आहे. मला माहिती आहे की माझ्यासाठी सर्वांनी कामं केले, माझे मित्रपरिवार असेल, शिवसैनिक असेल, जे कार्यकर्ते त्यांनी सर्वांनी जीवाचं रान करून काम केलं, परंतु पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांनी पाहिजे तसं काम तर केलंच नाही, परंतु पहिल्या दिवसापासून जे विरोध केला होता तर शेवटपर्यंत आणि आतापर्यंत त्यांचा विरोध तो कायम आहे. त्याच्यामुळे ह्या यांना सर्वांना सोडून मी सर्व कार्यकर्त्यासहित पक्षाचा राजीनामा दिला आहे आणि उद्धव साहेबांनी तो स्वीकारा अशी विनंती करतो.
मित्रांनो, ही बातमी तुम्हाला कशी वाटली आमच्या कमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रियेच्या स्वरूपात नोंदवायला विसरू नका. अशाच बातम्या बघण्यासाठी आणि अपडेट राहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.